शेतकरी मित्रांनो, कधी कधी शेती आपल्याला निसर्गासोबत जगायला शिकवते आणि कधी आपल्याला अंतःकरणाला चिरून टाकणारे निर्णय घ्यायला लावते. मित्रांनो, ही झाडं मागील 3 वर्षापासून मी लहान मुलाप्रमाणे जपली. पहिल्या पालवीपासून ते पहिल्या फुलापर्यंत प्रत्येक वादळ, प्रत्येक उन्हाळा, प्रत्येक पावसात ही झाडं माझ्यासोबत उभी राहिली. रात्री उशिरापर्यंत दिवा लावून कीड रोगांचं नियंत्रण, पहाटेच्या धुक्यातून खत पाणी देत केलेली काळजी, या बागेत घालवलेला प्रत्येक क्षण आजही मनात ताजाच आहे. परंतु शेती ही फक्त माती आणि मेहनत नाही, ती बाजारपेठेच्या मनोवृत्तीवर चालते. गोल्डन सीताफळ आशेने लावलेली ही जात आज बाजारात कोणालाच नको, ना व्यापारी ना ग्राहक. मनाने हजार वेळा नाही म्हणालो, पण परिस्थितीने म्हणायला भाग पडलं, बस आता पुढे शक्य नाही. आज अंतःकरणावर दगड ठेवून माझ्या या गोल्डन सीताफळाच्या बागेला निरोप देतोय. ज्यांच्यासोबत 3 वर्ष जगलो ती झाडं कापताना जणू असं वाटतंय स्वतःचाच एक भाग तुटून पडतोय. पण शेतीचा प्रवास कधीच थांबत नाही. एक बाग संपली याचा अर्थ स्वप्न संपलेले नाही. उद्याचा दिवस नवीन पेरणी घेऊन येईल, नवीन झाडं, नवीन आशा आणि नवीन दिशा. मित्रांनो, आज या ट्रॅक्टरच्या आवाजात माझ्या 3 वर्षाच्या कष्टांचा आक्रोश दडला आहे. ज्यांना मातीमध्ये रोवून जिवंत केलं ती झाडं आज या लोखंडाच्या यंत्राखाली संपताना पाहणं मनाला चिरत जात आहे. हे ट्रॅक्टर चालतंय मातीवर, पण प्रत्यक्षात तुडवलं जातंय माझं स्वप्न. ज्या झाडांवर काळजीचा हात ठेवला ती आज या पिकअपमध्ये मिसळून, या लोखंडी यंत्रामध्ये मिसळून भुगा होत आहेत. जगण्यासाठी शेतीत कधी पेरावं लागतं आणि कधी उपटावं लागतं. आज हा निर्णय घेताना पायाखालची जमीन जणू हलली आहे. या भुगाखाली दबून जातंय फक्त झाडं नाहीत, तर 3 वर्षांची आशा, अपेक्षा आणि असंख्य प्रयत्नांचं ओझं. ट्रॅक्टर पुढं सरकतंय आणि मागे राहतंय रिकामी बाग. पण रिकामी फक्त बाग नाही, रिकामं होतंय माझं मनही. शेतकरी मित्रांनो, माती माझा धर्म, शेती माझा श्वास आणि आशा माझी ताकद. धन्यवाद.